आणि या भूमिपूजनासाठी साक्षात जगद्गुरु शंकराचार्य करवीरपीठ हे आलेत. खरं तर विश्वास आपल्याला बसत नाही की साक्षात जगद्गुरु शंकराचार्य आज या आपल्या छोट्याशा कार्यक्रमाला इथं आलेले आहेत. खरं पाहिलं तर आजचा हा पौष शुद्ध अष्टमी दुर्गाष्टमीचा मुहूर्त आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शाकंभरी नवरात्र उत्सवाचा प्रारंभ आहे आणि आजच्याच दिवशी कुंभमेळ्याला सुद्धा सुरुवात होती. बरोबर आहे स्वामीजी? एवढ्या पवित्र लाभ मुहूर्तावर आज आपलं हे भूमिपूजन झालेलं आहे. आपल्या सर्वांचंच जे पूजेला बसले, जे इथं उपस्थित आहेत, पूजेला आमच्यासारखे बसू नाही शकले धावपळीमुळं किंवा खुर्चीवर बसले, सगळ्यांचंच भाग्य आहे की आज कॅप्टन साहेब बरोबर आहे, स्वामीजींच्या सानिध्यात आज आपल्याला हे सगळं करता आलं. खरं तर गेल्या 2-2.5 वर्षापासून सद्गुरू स्वामी समर्थ शंकर महाराज आणि चिले महाराज यांचे भक्तगण खूप आहेत लोणावळा शहर आणि मावळ परिसरात, पुणे जिल्ह्यात. तर या सद्गुरूंचं मंदिर व्हावं कुठंतरी साधनेसाठी, भजनासाठी, नामस्मरणासाठी एक जागा असावी. जागेच्या शोधार्थ सगळे शंकरबन प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, अध्यक्ष राजूदादा निकम असतील, टेमगरे दादा, दळवी दादा, बालेकर दादा आणि सर्वच सदस्य जागेचा शोध आम्ही घेत होतो. दरम्यानच्या काळात भजन करायला सुद्धा जागा उपलब्ध होत नव्हती, कारण आपलं जे मारुती मंदिर आहे त्याचं पण बांधकाम चालू झालं होतं. अशा कठीण प्रसंगात आपले उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी साहेब यांनी सुमित्रा हॉल सारखी एक त्यांची वास्तू या कार्यासाठी उपलब्ध करून दिली आणि गेल्या 2.5-3 वर्ष झालं कुठलाही गुरुवार न चुकता भजन सेवा आणि नामस्मरण त्या ठिकाणी चालू आहे. परंतु स्वतःची मंदिराची वास्तू असावी, सर्व सद्गुरू भक्तांसाठी सर्वांसाठी खुली असणारी, सर्वांसाठी खुली असणारी, तिथं कुठला भेदभाव नसला पाहिजे. हा जवळचा, हा लांबचा, हा वरच्या आळीचा, हा खालच्या आळीचा, असला कुठलाही भेद नसलेलं हे सद्गुरूंचं मंदिर स्थान एक असावं या उद्देशाने जागा शोधार्थ असताना 2-2.5 वर्षात खूप जागा आपण बघत होतो, शोधत होतो, परंतु ते काय होत नव्हतं. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की या ठिकाणी जे प्लॉटिंग करत होते आम्ही येता जाता बघायचो, परंतु आपल्या खिशाला परवडणार नाही अशी जागा आहे, कारण सगळीच फाटकी तुटकी आपली माणसं होती. त्यामुळे फक्त बघून आपलं पुढे निघून जायचं एवढंच काम होतं. परंतु दीपाली तेलंगताई आणि त्यांचे यजमान आदरणीय भोईर साहेब, खरं तर उभा राहावं आपण, त्यांनी ही 2 गुंठे जागा शंकरबन प्रतिष्ठानला बक्षीस पत्र करून दिली, 1 रुपया न घेता.
आज स्वामीजी भोईर साहेब यांचा एकवीर आईचा भंडारा दरवर्षी चालू असतो, हजारो लाखो लोक भंडारा घेत असतात. आम्ही त्यांच्याकडे विकत घ्यायला आलो होतो, पैसे किती आम्ही विचारलं होतं, कारण आपण जमवू म्हणलं पैसे कसे तरी सगळे लोक आपण मिळून जमवू काहीतरी करू. त्या ताई म्हणले की 1 रुपया तुम्हाला द्यायचा नाहीये, मठात मी जाऊन आले, शंकर महाराजांचा आदेश आहे, 1 रुपया तुम्ही द्यायचा नाही. आणि त्यांनी ती इथली आपण स्थानपन्न असलेली जागा 2 गुंठे दिली आणि शेजारची ही 4 गुंठे आता शंकरबन प्रतिष्ठान घेतोय, असं मिळून 6 गुंठ्याची ही वास्तू 6 गुंठ्यात होती. 1 रुपया न घेता बक्षीसपत्र त्यांनी आज आपल्याला करून देऊन हे काम मार्गी लावलं. आणि बघता बघता 1-1.5 महिन्याचं नियोजन आपण करत गेलो आणि ही जागा सपाट करणं असो, प्रत्येक सगळ्यांनी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनी मदत करत करत आज हा क्षण आला की आज खऱ्या अर्थाने बांधकामाला आजपासून सुरुवात होईल. त्यामुळं सद्गुरू कुणाकडून कार्य करून घेतील सांगता येत नाही, ते कुणालाही भाग्य लाभत नाही. जसं पुजारी साहेबांच्या सानिध्यात 3 वर्ष त्यांनी विनामूल्य हॉल उपलब्ध करून दिला म्हणून ती भजन सेवा चालली, तशी दीपालीताईंनी आणि त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्या माध्यमातून पुढं होऊन आजच्या या पिढीत लोणावळा शहरात आपल्याला सगळ्यांना रेट माहिती जमिनीची, परंतु त्यांनी म्हणणं की सद्गुरूंच्या मंदिर कार्यासाठी 1 रुपया तुम्ही आम्हाला द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला हे करून देतोय. आणि हे बक्षीसपत्र विनामूल्य नोंदवून दिलं आणि स्वतः त्या सब रजिस्टर ऑफिसमध्ये आल्या, नोंदवून दिलं, स्टॅम्प ड्युटी आणि सगळं शुल्क भरलं, वकिलाची फी सुद्धा दिली आणि ते दस्त हातात दिला. तर त्यामुळे त्यांचं खरं अभिनंदन. त्यामुळे मी आदरणीय स्वामीजींना विनंती करतो की आपल्या हस्ते खरं तर या दाम्पत्याचा आपण पहिला सन्मान करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. खाली वाका, पूर्ण खाली वाका, टच करू नका, टच करू नका, टच करू नका, नाही नाही नाही, तिथंच फक्त थोडंसं वाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्पर्श करू नका. ते द्या ना, द्या द्या. माणसं फार कमी आहेत. अशी आपल्याला सुमित्रा हॉल उपलब्ध करून देणारे आदरणीय कमोशेठ पुजारी यांचाही सन्मान आपण करावा अशी विनंती करतो.
आमच्या सर्वांच्या पाठीमागे एक वडीलकीचा हात म्हणून कायम उभा राहणारे आमचे ए.के. जोशी काका यांनाही विनंती करतो की आपण पुढे. सद्गुरूंची भक्ती कशी करावी हे शिकवणारे, मुंबईहून खास लोणावळ्यात येऊन वेळ देणारे आमचे आदरणीय लाडके कॅप्टन साहेब, अख्ख्या जगभर जे फिरले, 14 भाषा ज्यांना अवगत आहेत, 21,000 ओळींचं लेखन ज्यांनी केलंय, असे आमचे कॅप्टन अतुलजी इंदुरकर यांचाही सन्मान आपण करावा. अवगत आहेत. तर आता सर्वांनी मौनाची भाषा शिकायला हरकत नाही असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. मौनाची भाषा सुद्धा अवगत झाली पाहिजे. यानंतर शून्य साक्षी नावाचं जे पुस्तक आपलातून शंकर महाराजांबद्दल ज्यांनी अख्ख्या शंकर भक्तांना वेड लावले, त्याचे लेखक आणि आदरणीय कर्वे सर यांचाही सन्मान आपण करावा. भूमिका करणारे लक्ष मधले आणि गोजीरवाण्या घरात जोडी या पुढे कृपया या लवकर. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. पिक्चर मधले हिरोईन असले तरी ते सद्गुरूंना हिरो मानतात. बघा, आपण त्यांना हिरो हिरोईन मानतो पण ते सद्गुरूंना हिरो मानतात. खऱ्या आपण त्यांना बघितलंय लक्षमध्ये. आणि जर सगळ्यांना चेहरा दाखवा, इन्स्पेक्टरची भूमिका तुम्ही करताय. बापूसाहेब बांगर कृपया पुढे. या ठिकाणी पिंपरी चिंचवडून सद्गुरुताई आई आलेले आहेत, त्यांना मी घेऊन येतो. बापूसाहेब बांगर.
फोटोग्राफर घेतो, मोबाईलमध्ये घ्यायची आवश्यकता नाही, फोटोग्राफर घेतात.